Bigg Boss मराठीचं यंदाचं पर्व चांगलंच गाजतंय ते या पर्वातील स्पर्धकांमुळे. सगळेच स्पर्धक एकापेक्षा एक आहेत आणि स्पर्धकांमध्ये चांगलीच जुगलबंदीही पाहायला मिळते. तर घरात ए आणि बी असे दोन ग्रुप पडले, पण आता मात्र दोन्हीही ग्रुप विस्कळताना दिसत आहे आणि स्पर्धेत टिकून राहण्यासाठी प्रत्येकजण इंडिव्हिज्युअल खेळताना दिसतंय. तर सूरज चव्हाणसुद्धा वेगळी पर्सनॅलिटी घरात दिसून येते. बुक्कीत टेंगूळ देत सूरज प्रेक्षकांच्या मनाचा ताबा घेताना दिसतोय. पण सुरुवातीपासून सूरजला पॅडी आणि अंकिता बऱ्याच गोष्टी समजावून सांगताना दिसले, पण गेले काही दिवस सूरज कोणाचंच ऐकताना दिसत नाहीये. तर आजच्या भागात पाहायला मिळणार आहे सूरजला पॅडीचा राग आलाय, कारण पॅडी सूरजवर ओरडताना दिसले. पण नंतर प्रोमोत असं दिसतंय की पॅडी सूरजसाठी काहीतरी घेऊन येतंय, तेव्हा तो म्हणतोय मला नकोय काही. त्यावर अंकिता त्याला म्हणते अरे तुझ्यासाठी घेऊन आलेत ते, तू जर अशी किंमत ठेवणार नाही तर तुझ्यासाठी कोणी उभं राहणार नाही. तर पुढे पॅडी सूरजला म्हणतात सॉरी मी मगाशी ओरडलो, यापुढे तू काही गडबड करत असशील तर तुला बोलणार नाही, तुला वागायचंय तसं वाग. तर यावर आता मीरा जगन्नाथ हिने मौन सोडलंय. ती म्हणते की हिला जसं खेळायचं तसं खेळते आणि दुसऱ्यांना अडवते, असं नको खेळू तसं नको खेळू, सूरज लढ बापू. तर आता तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.